नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी न मिळाल्याने गावोगावी बँक अधिकाऱ्यांशी आता शेतकरी वाद घालत आहेत आणि वसुलीसाठी अधिकाऱ्यांना आता मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आता आत्ता कुठं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामने जावं लागत आहे. शेतकरी इतक्या दिवसापासून जी तळतळ मळमळ करतोय ती कशासाठी करतोय? त्यांना उगा दोन पैसे चार पैशाची अपेक्षा आहे, शेतीतून राहिले पाहिजे, त्यासाठी त्यांनी मग पैसे खर्च त्या ठिकाणी कर्ज घेतला होता. आणि शेतकऱ्यांनी सरकारने देखील सांगितलं होतं की कर्जमाफी होणार आहे, पण ह्या अजित पवारांनी काय, अजित पवार काय करतोय आणि काय नाही, स्वतःच्यासाठी करतो का कोणासाठी करतो काय माहीत. यांनी डायरेक्ट एका शब्दात सांगितलं कर्जमाफी होणार नाही, सर्व शेतकऱ्यांनी तातडीने कर्ज भरा. अरे याच्या काय घरचं आहे घ्या अजित पवाराचं? तर त्यांनी आता त्यांनी हे सरकार आता आहे ना खूप त्याचं काय चाललं आहे काही समजाना. तर त्या ठिकाणी फुलंब्री तालुक्यामध्ये एक अशी घटना घडली की फुलंब्री तालुक्यात आता क सभासद आहे ना, आता सभासदांना आता डायरेक्ट आहे ना मागं यावं लागत आहे. कारण शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे, साहेब आम्ही कर्ज भरतो पण तुम्ही जबाबदारी घेता का? कारण कशी ती आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो जाऊन तुम्ही एकदा नक्की बघा.